अंथरूण पाहून पाय पसरावं ही म्हण फक्त गरिबांना लागू होत नाही, तर ती राजकारण्यांनाही लागू होते. त्यातल्या त्यात विधान परिषदेसारख्या निवडणुकांमध्ये तर पक्षाने अंथरूण पाहिल्याशिवाय पाय पसरूच नाही. पण नेते थोडं उलटं करतात, आधी पाय पसरतात मग अंथरूण पाहतात. आता हे जसंच्या तसं झालंय यंदा होत असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत. 11 जागांसाठी 12 जण मैदानात आहेत. फक्त काँग्रेसचा उमेदवार सोडला तर भाजपचे 5 उमेदवार काटावर विजयी होऊ शकतात आणि इतर बाकीचे सगळे उमेदवार डेंजर झोनमध्ये आहेत. आता आपण बाकी सगळ्यांना बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार milind narvekar यांच्यावर फोकस करू, कारण यांच्यासोबतही अंथरूण कमी आहे तरीही पाय पसरण्याचा प्रकार घडलाय. milind narvekar डेंजर झोनमध्ये आहेत का? त्यांनी विधान परिषदेसाठी काय गणित आखली आहेत? नार्वेकरांच्या उमेदवारीवर ठाकरेंनी काय भूमिका घेतली आहे? यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवलाय. वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ सविस्तररित्या समजून घेऊ शकता. आता फोकस करू आपल्या या व्हिडिओच्या मूळ मुद्द्याकडे, म्हणजेच भास्कर जाधव विरुद्ध milind narvekar यांच्या जुन्या वादाकडे. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मिलिंद नार्वेकरांकडे संख्याबळ किती आहे ते समजून घेऊ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 15 आमदार आहेत, तर क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे आमदार शंकरराव गडाखांनीही ठाकरेंना पाठिंबा दिलाय. म्हणजेच ठाकरेंकडे संख्याबळ आहे 16 आमदारांचं. या निवडणुकीत बाजी मारायची असेल तर मिलिंद नार्वेकरांना कमीत कमी अजून 7 मतांची तजवीज करावीच लागेल. नार्वेकरांनी यासाठीच भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अनेक अपक्ष किंवा मित्र पक्षांच्या आमदारांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यातले किती जण नार्वेकरांना मदत करतील, नार्वेकरांना स्वतःच्या 16 आमदारांच्या व्यतिरिक्त इतर कोणते आमदार मतदान करणार हे अखेर 12 जुलैला लागणाऱ्या निकालावेळी स्पष्ट होईलच. पण सोबत असलेल्या 16 आमदारांपैकी एक असलेले भास्कर जाधव नेमके काय भूमिका घेतात यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घडामोडी. त्या घडामोडींकडे जाण्याआधी भास्कर जाधवांनी ज्यावेळी शिवसेना सोडली होती त्यावेळी नेमकं काय घडलं होतं ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. किस्सा आहे 2004चा विधानसभा निवडणुकीचा काळ. निवडणुकीत चिपळूण विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मिळावी ही मागणी घेऊन भास्कर जाधव मातोश्रीवर गेले होते. मात्र जाधवांना उमेदवारी मिळाली नाही. आपल्याला उमेदवारी न मिळण्यासाठी जबाबदार milind narvekar आणि Uddhav Thackeray असल्याची टीका भास्कर जाधवांनी केली होती. सच्चा शिवसैनिकावरती अन्याय झाला अशी खंतही जाधवांनी व्यक्त केली होती. उमेदवारी मिळाली नसली तरी चिपळूणमधून भास्कर जाधवांनी अपक्ष निवडणूक लढवली. राष्ट्रवादीकडून रमेश कदम उमेदवार होते, जिंकले ते राष्ट्रवादीचे रमेश कदम. अखेर भास्कर जाधवांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून विधान परिषदेची आमदारकी मिळवली. भास्कर जाधव शिवसेनेच्या विरोधात तोप डागू लागले. Uddhav Thackeray आणि त्यांच्या आजूबाजूच्या मंडळींवरती थेट टीका करू लागले. अखेर 2009 आणि 2014 मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर गुहागर विधानसभा मतदारसंघातून ते आमदार झाले. आता 2019 पर्यंत भास्कर जाधवांचा राग मावळला होता. त्याच दरम्यान राष्ट्रवादीमध्ये सुरू असलेल्या गळतीचा विचार करत भास्कर जाधवांनीही राष्ट्रवादीचं घड्याळ सोडून 13 सप्टेंबर 2019 रोजी शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतला. 2019 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर आमदार झाले आणि त्याच आमदारकीच्या बळावर ते यंदा विधान परिषदेसाठी मतदान करणार आहेत. आता कट टू 10 जुलै 2024. 10 जुलैपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत असलेले 12 आमदार मुंबईतील परळच्या ITC grand हॉटेलमध्ये राहायला आले. कारण होतं 12 जुलै रोजी होणाऱ्या विधान परिषदेची निवडणूक. हॉटेलपासून हाकेच्या अंतरावर स्वतःचं घर असलेले अजय चौधरी आमदारांसोबत राहण्यासाठी किंबहुना पक्षादेश पाळत हॉटेलमध्ये राहायला आले. बाकीचे 4 आमदार कुठे होते तर कैलास पाटील आपल्या मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील आले होते म्हणून त्यांच्यासोबत होते. नितीन देशमुख आणि शंकरराव गडाख मुंबईकडे रवाना झाले होते आणि उरलेले भास्कर जाधव हे मुंबईमध्ये असूनही हॉटेलमध्ये आले नव्हते. शिवसेना भवनात बैठक घेतली, सभागृहामध्ये उपस्थिती लावली, पण हॉटेलमध्ये पक्षप्रमुख भेटायला येणार असूनही भास्कर जाधव हॉटेलमध्ये आलेच नाहीत. आपल्या कुटुंबासोबत ते दुसऱ्या हॉटेलमध्ये गेले. आता याच गोष्टीची चर्चा होऊ नये म्हणून जाधवांनी आपल्या स्वीय सहाय्यकांच्या माध्यमातून हॉटेलमध्ये चेकिंग केलं आणि आपली व्यवस्था केलेली रूम आपल्या ताब्यात घेतली. घटना क्रमांक 2, ITC ग्रँडमध्ये 10 तारखेच्या रात्री ठाकरे गटाच्या आमदारांसाठी भोजन आणि संगीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमावेळी 9 तारखेला झालेला सुनील प्रभूंचा आणि 11 तारखेला असलेल्या राजन साळवींचा वाढदिवसानिमित्त केक देखील कापण्यात आला होता. कार्यक्रमात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, अरविंद सावंत असे अनेक नेते आले होते. आले नव्हते ते भास्कर जाधव. भास्कर जाधव न येण्याचं कारण फक्त कौटुंबिक आहे की अजून काही, याचं उत्तर मिळणं सध्या तरी कठीण आहे. असो, आता यात भास्कर जाधवांवर मिलिंद नार्वेकरांना मतदान करण्याची वेळ आली आहे. त्यात नार्वेकरांसह इतर 11 उमेदवारांना एका गोष्टीचं टेन्शन आहे, ते म्हणजे विधान परिषदेत होणाऱ्या गुप्त मतदानाचं. विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान करताना आपलं मत पक्षाचा प्रतोद किंवा नियुक्त नेत्याला दाखवलं जात नाही, त्यामुळे या निवडणुकीत क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता दाट आहे. परिणामी आपल्या वाट्याची असलेली मतं आपल्याला मिळत आहेत का हे कोणत्याच उमेदवाराला समजणार नाही, मग ते भास्कर जाधवांचं असो की इतर आमदारांचं. इथं भास्कर जाधव दुसरा कुठला निर्णय घेतील असं आम्हाला मुळीच म्हणायचं नाही, पण घटनाक्रम समजून घेता आधीच अंथरूण कमी असताना नार्वेकरांच्या वाट्याला दुष्काळात 13वा महिना येऊ नये म्हणजे झालं. बाकी तुम्हाला काय वाटतं, या विधान परिषदेत कोणाचा पराभव होऊ शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.